गंगा काकू म्हणे ते बरोबर आहे का गड्या? आ आई खरंच चोपडी आहे का माईवाली सासू? आ खरंच अं, एवढं चांगलं कोणी असते का खरंच मनातून? आ आणि माई सासू बयाच म्हणते आहे ना मले, काशी काम नको करू, काम नको करू. आणि पण माई सासूच्या मनात राहत असन मी काम केले पाहिजे बा म्हणून. आज मी तशीच करून पाहतो. आज ना कामच नाही करत. हा एकही काम नाही करत मी. आईलेच म्हणतो तुम्हीच करा म्हणतो. हा मी करतच नाही आज. वरून मलेच बोलते सर्वेच्या समोर, म्हणते हेच काम करते. मग आईच्या समोरही म्हणते, सूरजीच्या समोरही म्हणते हेच काम करते. हिले किती वेळा सांगतो मी, ऐकत नाही, नसन तसं अ- अशी वर तर मलेच म्हणते. हा काय सांगता नाही आईचं, असू शकते आई चोपड्या. ते गंगा काकू म्हणते तसं असं नाही बी खरं. काय झालं रोशनी, काहून नसली एकटी व? आ गमून नाही राहिलं का तुले? काय झालं व? ते काही नाही जी, काही नाही झालं मले. काय झालं? काही नाही झालं. जा बरं एक ग्लास पाणी आण बरं माझ्यासाठी. आ रोशनी जा बरं. काय आता स्वतःच कामं सांगू राहिली आई आणि मग म्हणते मी नाही सांगत, लोकांजवळ म्हणते हेच करते हेच करते. तर सातव्या महिन्यात उठाले बसाले किती त्रास होते. हा आणि एक ग्लास पाणी नाही घेऊ शकत का माई सासू? मला ऑर्डर देऊन राहिली माई सासू. काहून हो? काय झालं बा? अहो पाणी आण म्हणलं ना तुले रोशनी, एक ग्लास आण ना आणशीन तर, नाही तर मग मीच घेतो बाप्पा, राहू दे नको आणू. मग आई जा तुम्ही घेऊन घ्या, तुम्ही घेऊन घ्या पाणी, मला बसू द्या थोडस, मी आताच बसली जी, आताच अं, बसली. बाप्पा इथे काय झालं रोशनीला, अशी काहून म्हणून राहिली? हा एक ग्लास पाणी द्यायला तिला हे होऊन राहिलं. बरं बाप्पा घेतो, मीच घेतो. बस बस तू बसत ना बस. अहो रोशनी अं, चाय पिशील का हो? चाय मांडत आहे मी माझ्यासाठी, पिशील का हो तू? हो पिन ना, थोडसा पिन. मांडा मान आणतो माझ्यासाठी मांजा. रोशनी काहून अशी फुगून आहे? आ आणि चाय मांडतो म्हटलं मी तर होऊ नाही चू नाही मांडाय म्हणते ते, पण असं नाही म्हणलं का मी मांडतो बा म्हणून दोन कप बसा तुम्ही. का हो बाबीचा, कायची भाजी बनवली होती ना आज? आ भूक लागली मला होय? आ भूक लागली ना? मग आई तुम्हाला किती वेळची म्हणून राहिली की जेवा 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 जेवा, जेवणच नाही राहिला, मग जेवीन मग जेवीनच करता, जेवायचं ना मग. आ देऊ का आणून? आ बिचारे मगानी भूक नव्हती ना हो? आ बबिता भूकच नव्हती हो मगानी. आ चाय खाल्ली, ब्रेड खाल्ली त्या पोरी सोबत, पिंकी सोबत, तर भूकच नाही लागली. सारं गज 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 वाटत होतं पोट, म्हणून म्हटलं नंतर जेवीन. आ आता भूक लागली हो पण. हा दे ना हो थोडंसं आणून. थांबा आणून देतो, थांबा थांबा. काय करून राहिले जी आई, बसल्या का? आम्ही निर्मला होय का? निर्मला होय, ये ना हो बाई, बस ना बस बस. काय नाही हो बाई, बसली होती अशीच. अहो बसता बसतो. बसू बाई, ये इथं. पिंकी कुठे गेली हो? गेली का हो शाळेत पिंकी? हो ना, काल अं, लवकर आली होती, श्रावण सोमवार होता तर. आणि आज अं, उशिरा येईन पिंकी आणि तिचा याटच उशिरा येईन, गेली शाळेत. अहो, घरी असली का मोठी बदमाशपणा करत राहते बिचारे. शाळेत असली का बरी राहते. शाळेत गेली का तिकडून आल्यावर बरोबर अभ्यासही करते. हा, घरी आल्यावर लिहिते, वाचते, अभ्यासही करते बिचारे. आणि घरी असली का तिचं नुसतं डांगोडा चालूच राहते. <laughs> लहानशी आहे ना ते, आता काय हो तू तिच्या मागच लागत राहतो बबिता. अहो बाई, पिंकी किती त्रास देते हो मले. हा, तूही तशीच म्हणतो, तिचा बापही तसाच म्हणते. मला सारं सांभाळा लागते बिचारे, घर दार हे ते.
आणि मला ते पोरगी आहेच तशी व. आ लयच बदमाश पोरगी आहे हो बापा. आ काय हो बापा, बिलकुल नाही होय, ऐकत नाही हो बापा. आ हिची माय कामाला गेली ना पिंकीची माय बबीच्या कामाला जाते का नाही, तर लवकर येते तिची पोरगी. माई चको चको करते हो बापा. आ लय चको चको करते हो बापा पिंकी. मायवाली तिथं अं, तिचे जे दोन नातू होते ना माझ्या मोठ्या पोराचे पोरं, आ ते जरी नाही एवढे करी, हे नाही एकटीच आहे बाई. आ पण मोठी चको चको करते हो माया मला. आ बापाच्या समोर मस्त चुपचाप राहते.
जाऊ द्या, पोरगी होय, जाऊ द्या, होय ना होईन समजदार. मोठी जशी जशी मोठी होईन ना तशी तशी होईन समजदार. थांबा, तुम्हाला जेवण आणून देतो आई. हा, थांबा.
नको आणून देव, राहू दे, नवीन नंतर जेवी. निर्मला किती दिवसाच्या बाद आली बाई बोलायला माझ्यासोबत, बोलू दे तिच्यासोबत थोडंसं.
आ, जेवून घ्या ना आई, हाय मी बसून. जेवा जेवा, तुम्ही जेवून घ्या. काय लई उपाशी राहता?
नाही, उपाशी गिपाशी नाही आहे हो बाई मी. निर्मला उपाशी गिपाशी नाही आहे. अहो, चाय पेली होती मगानी सकाळी आणि त्या बेलेटाच खाल्ल्या बिचारे मी ना, तर त्याच्यामुळे मला भूकच लागली नव्हती. आता थोडीशी लागली, जाऊ दे, नंतर जेवे. एवढं काय आहे जेवायचं?
काय झालं मग बाई, राणीचं काय झालं? तू गेलती वाटते ना समजावाले. काय बाई, त्या राणीचं जाऊ दे तिकडं. आ ते काही ऐकत नाही तिचा बाप, दे सोडून ते गोष्ट. मी काय म्हटलं बबिता, तो लाल शलेवाला नाही का ते डेपसे डेपसे म्हणते त्याचावाला हो का घेतलं आहे बाई त्या तिघा चौघ्या बायानं ते खाद्याचं. माझ्याकडून तर होत नाही, मी तर जातच नाही बाप्पा खाताले. तुला येते ना खात डोबता, तर जाशील काय तू उद्या? सांगू का त्याले माई बहिणी येत आहे म्हणून? हो, खात बरं आहे बाई, भुरु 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 पळते मग खाताना. माझ्याकडून होते बाई खात डोबणं. मी जाई कोणाच्या बाई कोण डेपसे डेपसे. अच्छा अच्छा, कोण कोण आहे हो मग? अ, कौसुबाई आहे, चंदा आहे ना, गंगा आहे आणि एक तूच आहे जाशील तर. जमते जमते, मला तर खात डोबाची लस मजा येते व. आ पटपट डोबा आणि घरी या. नाही रोजाचं नाही काही, उदळ घ्या आपल्या मतानं डोबा आणि घरी या. मला तर आवडते बाई ते पटपट जाणं ना, लवकर डोबून घरी वापस या. आणि तेवढं डोबून द्या आणि या वापस घरी. मला आवडते बाई खात, तू काही म्हण, आणि पैसे बी जास्त येते. जा ना तर मग जा, आणि मी जाता जाता चंदाला सांगून दे. अ, काय म्हणते व, आपली रोशनीची तब्येत की बरी आहे हो? कधी करतो म्हणते तिची माय सातवा महिना करते का नाही करत का तूच करतो? अ, काय नाही, आता जाता जाता जातो ना तिच्या घरून, चंदाच्या घरून, तर माहीत पडन ना काय म्हणते काय नाही. माहीत नाही तर मीच करून घेईन. तिचा सातवा महिना करा लागेल ना. झाले ना आता तिले दोन चार दिवस झाले ना सातवा महिना लागून, करून घेतो मग म्हटलं सतरा अठरा तारखेपर्यंत. एक तर तिची माय करून, नाही तर मी करीन. तर थकल्यासारखं लागून राहिलं हो मला.
मी बाथरूम मध्ये जातो बाई. आणि निर्मला बस हो बाई, बस, मी येतो बाई लवकर. हा.
हो जी, आई, या या या. काऊन थकली हो बाई तू? काय झालं? अ, काय नाही हो, थोडंसं थकलं. म्हणजे आता हे रोशनीचे दिवस थोडेसे जवळ जवळ येऊन राहिले का नाही, तर त्याच्यामुळे ते बी करू करूच थकते ना हो. म्हणून मीच म्हणलं तिले राहू दे, करत नको जात जाऊ. तर मग आता ती बसते बिचारी, अ, कर करत नाही ते जास्त, आता काम करायला पाहून नाही राहिली ते. हा, जास्त नको करू देत जाऊ, पण अ, पोळ्या मोळ्या टाकू देत जा आणि भाजी बनवू देत जा. स्वयंपाक पाणी करा, स्वयंपाक पाणी करायला लावायचं, बाकी तू करायचं नाही. स्वयंपाक पाणी तर पहिले ते करे म्हणा आणि बाकीचं मीच करो, धुणे भांडे झाडझूड फरशी सगळं मीच करो म्हणा. आता स्वयंपाक आज काल तिनं स्वयंपाकही नाही केला, काल संध्याकाळी नाही केला, सकाळीचाही मीनच केला, आज सकाळीचाही मीनच केला. आणि आज संध्याकाळी मी आज घरीच आहे, मी काही कुठं गेली नाही. तर आता गेल्यावर करावंच लागल. ते करतं का हो बाई म्हटलं रोशनी, आज सकाळी म्हटलं होतं तिले पोळ्या कर ना हो बाई रोशनी, तर रोशनी म्हणे नाही आई मी नाही करत, माझ्याकडून उभं राहणं नाही होत न असं तसंच लावून राहिली ते. मी म्हटलं राहू दे बाप्पा, आता तिले म्हणू शकत नाही ना आपण, आपण तिची हालतच नाही आहे तशी तर नाही का. आ, लावत जा ना पोळ्या मोळ्या करायला लावत जा, एकटी तू किती करशील हो? राहू दे, आ, करू दे बाप्पा आराम तिले, एक दिवस आहे आराम करायचे. मग काय हो बाईले कोणते आराम भेटते हो जिंदगीभर? सारं कामच काम कामच काम. मग जिंदगीभर लागलं माणसाला तरी आराम भेटते काही नाही काही. एक दिवस राहते माणसाच्या हातचा, आज गेलो तर गेलो, नाही गेलो तर नाही गेलो. बाईले तसं नाही आहे ना, एक दिवस सुट्टी घेता येते का बाईले स्वयंपाक पाण्यापासून? आता देतो तिले आराम, मग तर समोर करणेच आहे, म्हणून मी काही म्हणलं नाही तिले. मग आता तिच्या माईच्या घरी दे ना, नाही तर पाठवून आराम करायला करते तिथं चंदा तर करते सारं काम. मी कशी म्हणू गड्या तिले रोशनीले त्या मायच्या घरी जाय म्हणून? मला नाही म्हणा का माई सासू म्हणते का मायच्या घरी जाय बा म्हणून, आ मी काम नाही करून राहिली म्हणून असं समजन ना ते. काय सांगता येते? हा तिची माय ह्याकडं आहे थोडीशी आणि आता रोशनी बी थोडीशी अलगच वागून राहिली. काऊन हो, चांगली नाही वागून राहिली का ते? नाही, चांगली इंगडी वागून राहिली, पण बोलण्या चालण्यात फरक पडला मात्र तिच्या. हो का हो?
बाबाई माझ्यासोबत बोलून नाही राहिले, आई बी बरोबर बोलत नाही. काय करावं काय समजून नाही राहिलं. तिकडं सागरजीले फोन केला तर सागरजी म्हणते माझ्यासोबत चाल. काय करावं काय नाही करावं काही सुचवून नाही राहिलं मला. आणि मी घरातून कशी जाऊ एकटी, मला समजूनच नाही राहिलं. जाऊ का गड्या, नाही तर सागरजीसोबत जे होईन ते होईन, सामोर पाहू. तशी बी तर सागरजी चांगले आहे स्वभावाले आणि मला साथही देतो म्हणे, आणि प्रॉमिस बी केलं त्याईनं मला कधी सोडणार नाही म्हणून. काय करावं, पण मायबापाचा सहारा वेगळाच राहते. आ मलेच काही समजून नाही राहिलं काय करावं. दोन्ही इकडून फसली मी. आणि तिकडं सागरजीले म्हणलं का मी येत नाही तर सागरजी फुगते माझ्यासोबत ना, बोलतही नाही मग आणि फोनही नाही उचलत. आता त्याचं तरी काही चुकत नाही, त्याचंही बरोबरच आहे. हां ते तर लग्न करायला तयार आहे ना, असं तर नाही का लग्न नाही करत बा म्हणून, लग्नही करायला तयार आहे, पण बाबाच अडले आहे ना, बाबाच नाही ऐकून राहिले ना. हॅलो
हा राणी, काय करू राहिली?
काही नाही जी, बसली होती. तुम्हाला शंभर वर्ष आयुष्य आहे.
अरे शंभर वर्ष आयुष्य <laughs> कस काय? माई आठवण करत होती का काय तू राणी?
हो, तुमचाच विचार करून राहिली होती मी.
शंभर वर्ष काय करतो ग राणी? हा तुझ्यासोबत जगायचं आहे ना राणी मला, पण तू ऐकूनच नाही राहिली. कधी रेडी होतो काय माहीत. ऐक ना ग राणी, माझ्यासोबत चल ना ग माझ्यासोबत. अशाशिवाय आपलं लग्नच गेल्याशिवाय लग्न नाही होणार आपलं. हे बघ, मी तुला सगळं सुख देईन ग राणी, तुला उलीचाही त्रास नाही होऊ देईन. ऐक ना ग राणी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ग राणी.
मी हो म्हटलं सागरजी, तुम्हाला हो म्हटलं त्या दिवशी येणार मी. दोन दिवस वाट पहा फक्त, दोन दिवस. हां, बदलला तर बदलला बाबाचा विचार.
बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. ठीक आहे ना, तू जसं म्हणशील तसं.
ठीक आहे. मी का म्हटलं, मी ठेवतो फोन. हा, आणि बाबा गिबा येन मग अजून मोबाईल मला लपून ठेवा लागन, स्विच ऑफ करावं लागन आणि मोबाईल ठेवून देतो लपून मी. हां, आणि आता फोनही करा ना तर स्विच ऑफ दिसल्यावर मग तुम्ही समजून जा. हां, आता बाबांना आई याचा वेळ झाला.
ठीक आहे, पण आता कशी करशील ग मग मला तू कॉल?
उद्या करीन ना दुपारून. उद्या दुपारून कोणी घरी नसलं म्हणजे करीन मी तुम्हाला कॉल.
डायरेक्ट उद्या का ग? असं वाटते तुझ्यासोबत सारखं बोलतच राव आणि तू म्हणतो उद्या दुपारून करीन. उद्या दुपारून किती वाजता करशील तू मला कॉल?
मी ना तुम्हाला नाही का दीड वाजता कॉल करीन, कारण की तोपर्यंत बाबा आई सगळेच चालले जाते, त्याच्या आधीच जाते म्हणा, लवकरच जाते. पण मग घरी कोणी राहत नाही, नाही तर मग कधी कधी बाबा ना लवकर येऊन जाते. त्यामुळे दुपारून केलं तर कोणी राहत नाही दुपारून एवढं. हां, सगळे वावरात चालले जाते आणि बाबाही चालले जाते, तर मी तुम्हाला दुपारून करीन.
बरं ठीक आहे मग, ठीक आहे, ठेवतो मग. हा.
हो हो, थांबा सागरजी, मी का म्हटलं तुम्ही हाय कुठं?
कॉलेजमध्ये आहे ग, कॉलेजमध्ये आहे. इकडं अं, बसलो होतो ऑफिसमध्ये, तर फोन करत होतो तुला. चला म्हटलं राणीला फोन करावं.
तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता आहे ना सागरजी?
हो ग राणी, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर, खूप प्रेम करतो. अं, तुला समजत नाही फक्त. तुला असं वाटते का तू तुझ्या बाबाच्या डोळ्यांनी पाहतो माझ्याकडं. तुझ्या बाबाला कसं वाटते का मी तुला फसवीन म्हणून, तशासारखं ना तू पण पाहत असून नाही तू माझ्याकडे तसंच.
मी जर तसं पाहिलं असतं ना तर बाबाच्या मतानंच ऐकलं असतं सागरजी. मला माहीत आहे तुम्ही नाही फसवणार मला.
बस तर हाच विश्वास पाहिजे मला तुझा माझ्यावर. हा विश्वासानं सगळ्या काही गोष्टी होत असते राणी, आणि तुझा विश्वास मी कधीच तुटू नाही देणार. कोणी असो या नसो तुझ्यासोबत, पण मी हमेशा राहणार तुझ्यासोबत.
ठेवते मी सागरजी. हा, अजून कोणी येऊन जाईन पाहेन मला.
ठीक आहे, ठीक आहे.
बापा बापा, एवढ्या घाईत कुठं चालली हो चंदा? कुठं चालली एवढ्या घाईत?
अ, कुठं नाही व, रोशनले बोलावतो म्हटलं, रोशनने बोलवायला चालली.
रोशननं तर दुकान लावलं असेल ना आता?
अहो हो, रोशननं दुकान लावलं, मी थांबतो म्हटलं त्याच्या दुकानावर आणि चाय मांडून ठेवला. आज सकाळपासून आलंच नाही ते पोरगं घरी, त्याला वेळच भेटलं नाही. मग ते उशिरा उठलं होतं ना, ते मंडीत गेलं, तिकडून भाजीपाला लावला आणि ते दुकान लावलं, जेवणही त्याला तिथंच नेऊन दिलं, जेवलं खावलं. आणि आता म्हणलं मी चाय बनवलं बा तर पिऊन घे. आता मी थांबतो थोडा वेळ, त्याला पाठवतो घरी, त्याला वेळच नाही भेटला थोडंसं.
काय बा थोडंसं आरामशीर चाय पे बा, असं माय म्हणणं होतं.
असं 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 हो का? मी तरी म्हणलं बाई एवढ्या घाई घाईत कुठं चालली.
निर्मला बाई आता रोशनीचा सातवा महिना येईन ना, आला ना लागला ना तिले सातवा महिना, तर मी करतो बा म्हटलं घरी कसा बस साधं बाधच करतो पण करून घेतो म्हणलं.
तू करतो काय? मी म्हणलं आता मी करीन बा म्हणलं आता ते काय जुगाड आहे काय नाही आहे तर करून घेईन म्हणलं मी, राहू देईन नाही तर करतो ना.
नाही नाही मिस करतो मिस करतो, तू काही हे नको करून. पहिलावाला सातवा महिना पोरीचा मायच्याच घरी असते, काय रीत मोडाची व. आम्ही करतो ना, आहे ना आता आता बरोबर आहे मायवालं. आता सोर रोशनही बी लागला बरोबर काम आले, त्याच्या बाबाचं येते माई येते, आता काय लय एवढं हे आहे. करतो करतो मी माय पोरीचं लगेच एवढं ठाटामाटात नाही करत, साधं बाधच करतो पण करतो.
पाय बा आता तू म्हणतो आता स्वतःहून तर पाय मग कर मग.
रोशनीले भेटायला आली नाही हो मी, हा येईन उद्या गिद्या, आता नाही येत.
हो चाल बाई मी जातो घरी, स्वयंपाक गी करा लागन.
काऊन रोशनी नाही करत?
नाही रोशनीला मीच म्हणलं राहू दे म्हणलं नको करू.
हो का? नाही स्वयंपाक स्वयंपाक करू देत जा ना, काही नाही होत, उभ्या उभी स्वयंपाक गिंपाक करू देत जा.
आता हे दोन दिवस घरीच आहे, गेलीच नाही कामाले, तर मीच करतो दोन दिवस झाले तर. मग वावरात गेल्यावर मला कुठं वेळ भेटते हो करायला, तेच करते मग दोन्ही टाइमचा.
का हो निर्मलाबाई, ते शकुनीबाईच्या सुनेवानी दिसून राहिली हो, नातून सुन होय का तर काय माहिती येऊन राहिली इकडं.
कुठं आहे व? हा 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 माय बाई साडी गिडी घातली वाटते हिनं तर. बापा बापा रुद्र आला का रे? बराच दिवस राहिला रे आजीच्या घरी तिकडं. हा बापाची की आठवण नाही आली का रे तुला? इकडल्या आजीची आठवण नाही येत? हो रे रुद्र?
काय म्हणतो वा छाया, कशी आहे वा? हा बरी आहे. हा आणि कशी काय आली हो बाप्पा इकडं? तू तर येणार नव्हती खरं ना, नवऱ्याची आठवण आली वाटते नाही? <laughs> हो हो
आजी काकू तुम्ही बी मजा उडवता माईवाली. हा <laughs> आजी हे पोरग पप्पा पप्पा करे, मग मी म्हणलं जाऊ द्या. आणि शेवटी तुमचं पोरगही आलं नाही मला घ्या रे, आली मीच मग. हा तुमचं पोरग तर खूपच जिद्दीला आहे बाप्पा.
माय बाई बरीच आहे हो तू, मग काय त्या मांग मांग फिर म्हणते त्याला घनश्यामले. हा माय पोरगच तसं आहे म्हणतो. आता तू म्हणतो का मायच्याच घरी राहतो, तर मग तो येणार नाही तर काय करन?
आणि एक चांगलं केलं बाई तू ना आली तर, आपलंच घर बरं राहते बाई. मायच्या घरी काय करत होती, बरं झालं आली तर. जाय जाय घरी जाय, जाय हो बाई घरी.
आणि सामान गिमान होते आलं, सामान गी कुठं आहे?
आजी श्याम दिसले होते, माझ्या देर नाही का श्याम, श्याम दिसले होते तर त्याच्या गाडीवर पाठवलं.
आणि मग तू कोण नाही आली त्याच्या गाडीवर?
आजी सूरज होते ना, त्याच्या गाडीवर सूरज होते, तर मी म्हणलं अं, माझ्या सामानच घेऊन जा बा तुम्ही घरी मग.
हो का सूरज होता का?
हो सूरज होते ना. चला मग जा तुम्ही घरी.
जाय जाय जाय.